राजकारण विसरून विकासाला आपण प्राधान्य द्यावं. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या गरीब, दलित, उपेक्षित मुस्लिम बांधवांना एवढीच विनंती करणार आहे की आमच्या घरकुलाचे प्रश्न, आमच्या पेन्शनचे प्रश्न, आमच्या घराचे प्रश्न कोण सोडवणार आहे? पाहुण्या रावळ्याचं राजकारण करण्यापेक्षा समाजहिताचं, विकासाचं राजकारणाला आपण प्राधान्य द्यावं. आणि स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनी जो विचार या तालुक्यामध्ये मागच्या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये जो मांडला, तो विचार मांडत असताना पुरोगामी विचार मांडला. तो देवेंद्र फडणवीसांना घेऊन जातीवादी विचार कधी मांडला नाही. स्वर्गीय आबासाहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते का केलं हा प्रश्न ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब देशमुख या ठिकाणी येतील त्या दिवशी त्यांना आवर्जून विचारा. कारण पुरोगामी विचार मांडताना जेव्हा देवेंद्र फडणवीसांसारख्या जातीवादी अवलादींना आपण स्वर्गीय आबासाहेबांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला बोलवतो, खऱ्या अर्थानं आबासाहेबांच्या विचाराला फाटा देण्याचं पहिलं काम कुणी केलं हा प्रश्न आवर्जून शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना विचारा, एवढीच विनंती करतो.